आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राज ठाकरेंचा महायुतीला पाठिंबा म्हणजे उठ दुपारी घे सुपारी असा प्रकार. संजय राऊत यांचा राज ठाकरेंना जबरदस्त टोला. नेमकं झालं काय, जाणून घ्याव्या सविस्तर माहिती. मनसेच्या गुढीपाडव्या मेळाव्यात राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. तसेच लोकसभा निवडणूक लढवणार नाही अशी घोषणा करून मनसैनिकांनी आता विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागावे असे आदेश राज ठाकरे यांनी दिले आहे. राज ठाकरेंच्या महायुतीतील सहभागाबाबत गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती. अखेर गुढीपाडव्याचा मुहूर्त साधून राज ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. ठाकरे गटाच्या नेत्याने यावरून जोरदार टीका केली आहे. ते म्हणाले की नरेंद्र मोदी यांनी राज ठाकरे यांना चांगला दम भरला असेल, त्यामुळेच त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला असेल. अन्यथा राज ठाकरे काय बिनशर्त पाठिंबा देणाऱ्यातला माणूस आहे का? राज ठाकरेंकडे काही पर्याय राहिलेला नसेल, त्यामुळेच त्यांना भाजपला पाठिंबा द्यावा लागला असेल, नाहीतर ईडीच्या दरवाजात जावे लागेल. या शब्दामध्ये ठाकरे गटाचे नेते शरद कोळी यांनी राज ठाकरे यांच्या निर्णयावर हल्लाबोल केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे हे महायुतीमध्ये जातील किंवा नाही? आम्हाला तुमची मतं मांडा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.